देगलूर शहरातून थेट प्रक्षेपण करीत दाखवतो की आपण आज पाहू शकता, आपण आज हा लेंडी नदीचा पूर महापूर आलेला आहे आणि पूर महापूर रोडवरून पाणी जात आहे. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर बागनटाकळीच्या परिसरात हा पाणी घुसलेला आहे आणि देगलूर शहरातला थेट प्रक्षेपण, पाणी अजून पाऊस चालू आहे आणि लेंडी नदीला महापूर आज आलेला आहे. नांदेड हैदराबाद पूर्णतः रोड बंद झालेला आहे. देगलूर शहरातून अनेक नागरिक या पुराला पाण्याला पाहण्यासाठी नागरिकांनी देगलूरची गर्दी केली आहे आणि पाऊस लगेचच सुरू झालेला आहे. देगलूर शहरातला थेट प्रक्षेपण आपण करून दाखवत आहोत की देगलूर शहरातून हा पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर रस्ता बंद झालेला आहे आणि नदीच्या नदीमधून पाहू शकता की आज हे लोक जे आहेत ट्रॅफिक जो पाण्यातून प्रवास करत आहेत, परंतु जीव धोक्यात घालून हे लोक जात आहेत. देगलूर शहरातून आपण पाहू शकता की हा जो पाऊस आहे वाढतच आहे आणि देगलूरतून थेट प्रक्षेपण हा पाहू शकता की पाणी वाढत आहे. देगलूर शहरातून हा जो पाणी होता रोडवरून पाणी जात आहे. हा पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर आज महापूर आलेला आहे लेंडी नदीला. अनेक वर्षापासून हा देगलूर शहरातला मोठा पूर मान मानला जातो. रात्रीपासून मोठा पाऊस चालू होता दोन पासून. या पावसानंतर देगलूर शहरामधून आज मोठ्या प्रमाणावर बागनटाकळीच्या परिसरात पुरा पाणी गावात घुसलेलं आहे आणि लेंडी नदी हा जो मुख्य नांदेड हैदराबाद जोडणारा रस्ता आहे तो रस्त्यावरून पाणी वाहत आहे, पाहू शकता. आणि मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी याला पाहण्यासाठी गर्दी केलेली आहे. काय सांगाल, काय नाव?
नरेश रेणगुंटवार, देगलूर.
कोण कोणतं गाव? देगलूर. पाणी पहिले केव्हा पाहिलं होतं का एवढं?
नाही नाही, दहा पंधरा वर्षाखाली पण आलं नव्हतं पाणी.
दहा पंधरा वर्षापासून हा पाणी आलेलं नाही. देगलूर शहराहून मी सय्यद समी, न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, नांदेड.
हो, आगे आगे आगे.